महाराष्ट्राचे लोकप्रिय मास्तर नितेश कराळे यांनी इंडिया आघाडीचं सरकार कसं येईल, शरद पवार कशाप्रकारे मोदींचा गेम करतील याचं सरळ शब्दात विश्लेषण बघूया. देवेंद्र फडणवीसांनी ईडीच्या मदतीने ठाकरे पवारांचे पक्ष फोडून त्यांचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न केला, तर ठाकरे पवारांनी निवडणुकीत भाजपची अशी वाट लावली की फडणवीसांना पत्रकार परिषद घेऊन रडत रडत सांगावं लागलं की मला मोकळं करा. शरद पवारांचं लक्ष नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू, एकनाथ शिंदे, जगनमोहन रेड्डी आणि चिराग पासवान यांच्या चव्वेचाळीस खासदारांवर आहे. हे चव्वेचाळीस खासदार भेटले तर इंडियाचं संख्याबळ दोनशे एकोणऐंशी होते. याचा अर्थ या पाच नेत्यांनी ठरवलं तर ते मोदींना कधीपण बेरोजगार करू शकतात.
त्यात राजकारणाचा मोठा आकड्यांचा खेळ खेळणारा माणूस, ठीक आहे, राजकारणाच्या शतरंज, ठीक आहे, शतरंज के खिलाडी जो है वो है शरद पवार साहब. आणि अवघ्या काही दिवसात त्यानं सरकार जरी स्थापन केलं तर मात्र, ठीक आहे, सब गोलमाल है बाई, सब गोलमाल है. पवार साहेब हे असे माणसं आहे का सकाळी साडेचार वाजता शपथविधीले लंकेत माणूस पाठवते आणि साडेतीन वाजता लंकेले आग लावून दुपारी वापस आणते. म्हणून ठीक आहे, पवार साहेबाचा नाद करायचा नाही. दहा सीटा लढवल्या, मोजक्या दहा सीटा लढवल्या आणि आठ जिंकून आणल्या. ऐंशी टक्के स्ट्राईक रेट आहे, एवढा स्ट्राईक रेट कोणाचाही नाही. ठीक आहे, एवढा स्ट्राईक रेट कोणाचाही नाही. ऐंशी सीट, दहा सीटा लढवल्या, आठ जिंकून आणल्या. भलाई एनडीएच्या दोनशे एक्क्याण्णव सीटा आल्या असन, पण गेम चेंज होऊ शकते. ठीक आहे, हे मी माझं ओपिनियन सांगून राहिलो का गेम होऊ शकते. ठीक आहे, याले जर तरचे अर्थ राहू शकते, पण गेम कसे चेंज होईल हे मी अगोदर सांगून राहिलो. आणि का गेम चेंज होऊ शकते, ठीक आहे, तर मी तुम्हाला सांगतो, याच्यात एक माणूस मोठा दावेदार आहे जो गेम चेंजर ठरणार आहे. पण असे चार माणसं इंडिया अलायन्सले सोबत घ्यायला लागेल. ते चार माणसं कोण आहे हे सध्या गुलदस्त्यात आहे, पण मात्र एवढं लक्षात ठेवा का हे चार माणसं, ठीक आहे, एन डी एची मोदीची सत्ता पालटू शकते. आणि मोदीनं ईडी, सी बी आय, ठीक आहे, पन्नास खोके एकदम ओके हा जो गेम केला आणि आमदार खासदाराचा घोडेबाजार राबवला, ठीक आहे, आणि संवैधानिक संस्थांमध्ये हस्तक्षेप वाढवला, हे बाकीच्या पक्षाच्या लक्षात आलं. म्हणून आता वेळ आली आहे, तर आता मोदी सरकारचा आणि बी जे पीचा गेम इंडिया अलायन्स करू शकते. आणि महाराष्ट्र, यू पी, ठीक आहे, पश्चिम बंगाल, ठीक आहे, महाराष्ट्र, यू पी, पश्चिम बंगाल, ठीक आहे, या राज्यानं पुरा गेम बी जे पीचा पलटवला आणि बी जे पीची सत्ता जे सांगत होते चारशे पार, ते तीनशे पार सुद्धा जाऊ दिली नाही. पण एवढं मोठं लक्षात ठेवा, लढाई अजून संपलेली नाही, लढाई जारी आहे. आणि इंडिया अलायन्सचं सरकार ठीक आहे, पंधरा वीस जागा आल्या असत्या तर अजून मजा आली असती, पण तरी गेम पलटू शकते. आणि हा गेम पलटवणारा एकमेव माणूस आहे तो म्हणजे मान्य शरदचंद्र पवार साहेब. आता पहा, फक्त तुम्ही पाहत राहा, सरकार जरी मोदीचं बसलं तरी सहा सात महिन्यात गेम होऊ शकते, नाही तर मग आताही गेम होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही आश्चर्य बाळगाचं काही पाहू नका. मी का म्हणतो ते पहा, ठीक आहे, का होऊ शकते त्याची आकडेवारी मी तुम्हाला सांगून राहिलो. पण आता हे इंडिया अलायन्स जे आहे याचं सरकार बसू शकते का? याच्या जागा किती आल्या आहे? दोनशे चाळीस जागा आहे. आणि एन डी एच्या ज्या जागा आहे, आता पाहता आता चालू होणार आहे खतरनाक माहोल, कोणाचं सरकार बनन. तर आता एन डी एच्या दोनशे एक्क्याण्णव जागा आहे आणि इंडिया अलायन्सच्या दोनशे चौतीस जागा आहे. इंडिया अलायन्सच्या स्थापनेत सर्वात महत्त्वाचा पुढाकार एका माणसाचा होता, पण तो सध्या एन डी एत गेला आहे. कारण तो ठीक आहे असा खतरनाक माणूस आहे भाऊ. मला असं वाटते का तो जर वकील बनला असता तर जज मूवी कन्फ्यूज झाला असता का ह्या साला कोणाच्या बाजून आहे, इकल्ल्या का इकल्ल्या. ठीक आहे, बरं झालं का नितीश कुमार वकील नाही झाला, नाही तर जज कन्फ्यूज झाला असता साला कुणीकडून बोलून राहिला आणि कुणीकडून नाही. कवा बी पलटी मारते भाऊ. ठीक आहे, आपली सत्तेची पोळी कुणीकडून भासता येईन. कंटिन्यू दहा वेळा बिहारचा मुख्यमंत्री झाला. काही डाऊटफुल वाटलं, पैसे भेटत नाही का, मोदीले सपोर्ट कर. ठीक आहे, मोदी अगाऊ कारभार करते का, काढ आणि लाल लालू ठीक आहे लालू प्रसाद यादवच्या पक्षासोबत ठीक आहे स गठबंधन करून सत्ता स्थापन कर. हे नितीश कुमारच करू शकते, दुसरं कोणी नाही. लयच हुशार माणूस आहे. आता नितीश कुमार ठीक आहे याच्याच पुढाकारानं, ममता बॅनर्जीच्या पुढाकारानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि अरविंद केजरीवाल या चार पाच लोकांच्या पुढाकारानं इंडिया अलायन्स स्थापन झाली. आणि ज्या माणसानं इंडिया अलायन्सची पहिली बैठक पाटण्याला घेतली तोच माणूस सध्या इंडिया अलायन्समध्ये नाही आहे, पण तो वापस येऊ शकते. कारण आज सकाळी जे ठीक आहे चार्टर्ड प्लेन पटनाहून उडलं, त्या एकाच चार्टर्ड प्लेनमध्ये नितीश कुमार आणि त्याच्यानंतर लालू प्रसाद यादवचा पोरगा हे दोघंही एकाच विमानात बसून होते. तर सध्या प्रचंड ठीक आहे महत्त्व त्या माणसाला प्राप्त झालं आहे. पण असे चार माणसं सध्या आहे का जे गेम चेंज करू शकते. तर सध्या पहा आता, ठीक आहे, पण तुम्ही विचार करा का हे आता गेम चेंजर कोण ठरण. आता पहा, इंडिया अलायन्सपाशी दोनशे चौतीस जागा आहे आणि यायले सत्ता स्थापन करासाठी चाळीसची गरज आहे, कारण दोनशे त्र्याहत्तरचा जादुई आकडा पार करायचा आहे तर चाळीस जागा पाहिजे. ठीक आहे, आणि आता याच्यापाशी सगळ्यात मोठा पक्ष आहे इंडियन नॅशनल काँग्रेस, नव्याण्णव जागा काँग्रेसच्या आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर समाजवादी पार्टीच्या युपीमध्ये सदोतीस जागा आल्या, युपीमध्ये ऐंशी जागा आहे, ऐंशी जागा आहे पुरा युपी बीजेपीचा. आणि बीजेपीले सत्तेत मागं सर्वात जास्त योगदान युपीचं राहिलं होतं.
ज्या युपीत रामाचं मंदिर बांधलं अयोध्येत, ह्याच लोकांना मोदीला यावेळेस मतदान केलं नाही, कारण तिच्याही लोकांना समजलं का तुम्ही आम्हाला किती दिवस नाडवान, किती दिवस फसवान. आणि त्या युपीनं यायले पुरा गड्डा दिला आणि समाजवादी पार्टीच्या सदोतीस जागा आल्या. त्या आता गेम पहा का होते, गेम चेंजर. ठीक आहे, ह्या सगळ्या गेम चेंजरचा एकच डॉन आहे. आणि हे सगळे आकडे मी जे तुम्हाला सांगत आहे, या सगळ्या आकड्याचा जादूगार एकमेव माणूस आहे शरद पवार साहेब. ठीक आहे, हे कवा कोणाचा गेम भरवण काही सांगता येत नाही. चांगल्या चांगल्या लोकांचे गेम भरवले आहे, चांगल्या चांगल्या लोकायले राजकारणातून खतम केलं आहे. आणि त्याचं जितं जागतं उदाहरण म्हणजे आज महाराष्ट्रात आहे का ज्या माणसानं मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणून नारे दिले होते आणि आला पुन्हा येऊन महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडले. ठीक आहे, एक ज्या माणसाने ही शिवसेना मराठी माणसाच्या अस्मितेसाठी तयार केली होती, मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्या वल्लाचा पक्ष बाळासाहेब ठाकरे, त्या त्यानं शिवसेना तयार केली, ती शिवसेना फोडली. दुसरा पक्ष फोडला पवार साहेबाचा. त्याला माहित होतं का पवार साहेबाच्या घरात वाद लावला तर यायले महाराष्ट्राच्या राजकारणावर लक्ष देता येत नाही. पण ते शरद पवार साहेब होय, त्यासारखे असे लय शिकवले. आता शब्द येते माझ्या तोंडात, जाऊ द्या. ठीक आहे, एक आहे आ रिकामी जागा, पा रिकामी जागा, डू पाहून घे जा. ठीक आहे, तर मग असे लोक तर आज पुन्हा एका माणसाचं अस्तित्व धोक्यात आणलं आहे पवार, याच पवार साहेबानं, ते म्हणजे मी पुन्हा येईन पुन्हा येईन पुन्हा येईन वाल्याचं. आणि पुन्हा येईन वाल्यानं आज आपला उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला, कारण त्यानं जे ठीक आहे शिवसेनेचे ठीक आहे ठाकरे गटाचे चौदा खासदार पळून नेले. तर आता हे चौदा खासदार पळून नेले, ठीक आहे सॉरी तेरा खासदार पळून नेले आणि बीजेपीचे चौदा खासदार पडले. ठीक आहे, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ठीक आहे, जसे कर्म करान तसे फळ भेटते. लोक ठीक आहे, लोकांच्या मनात पक्षफोडीचा प्रचंड राग होता आणि या पक्षफोडीच्या राजकारणामुळे सुद्धा प्रचंड ठीक आहे प्रचंड मतदान कन्वर्ट झालं महाराष्ट्रात. आणि मराठा आंदोलन जे चिरडलं त्या सत्तेत असणाऱ्या तिघाडी सरकारनं आणि जे माजल्यासारखी गोष्टी करत होते आणि मराठा समाजाले ठीक आहे चुकीच्या पद्धतीनं आरक्षण दिलं आणि फसवण्याचा प्रयत्न मराठा समाजाचा केला, त्या मराठा समाजानं मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात यायला यायची जागा दाखवली. ठीक आहे, आणि म्हणून ठीक आहे यायच्या जागा पडल्या. ठीक आहे, हे डायरेक्ट ठीक आहे कुठं होते भाऊ, अठरा न तेवीस जागा, एक्केचाळीस जागा महाराष्ट्रात निवडून आल्या होत्या. अठरा जागा शिवसेनेच्या, तेवीस जागा बीजेपीच्या, एक्केचाळीस जागा यायचं बहुमत होतं, एक्केचाळीस जागा. ठीक आहे, एक्केचाळीस जागापैकी पुरा झोपून टाकला. ठीक आहे, झोपूनच टाकला, काय विशेष नाही ठेवला. मग आता लक्ष द्या, म्हणून एकच माणूस किंग मेकर आहे. इंडिया अलायन्सची सत्ता बनली, तर एकच माणूस किंग मेकर आहे, राजकीय आकड्याचा जादूगार, जो माणूस ठीक आहे सकाळी लंकेत माणूस पाठवते, चार वाजता शपथविधी आणि साडेतीन वाजता वापस, ठीक आहे, आणि लगेच महाराष्ट्रातली ठीक आहे राष्ट्रपती राजवट मागं मागं घेतल्याबरोबर सत्ता स्थापनेचा दावा केला आणि महाराष्ट्रात ठीक आहे महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं. ते याचे सगळे जादूगार ठीक आहे हेच आहे. मग आता का बरं, तर लक्ष द्या, आता लक्ष द्या रे भाऊ, काहीच नाही करायचं आहे. दोनशे चाळीस जागा इंडिया अलायन्सच्या आहे, शेवटल्या टप्प्यात आलो आहे आपण आता व्हिडिओच्या. दोनशे चाळीस जागा ही इंडिया अलायन्सच्या आहे, ठीक आहे. पवार साहेब का करण, तर आता याच्यातले चार लोक सोबत घ्यायचे आणि हे येऊ शकते. काहून येऊ शकते त्याचं कारण सांगतो. नितीश कुमार ठीक आहे सध्या म्हणजे अशी दुल्हन आहे का हे कुठंच पचत नाही, म्हणजे हे कुणीकडेही जाऊ शकते, ठीक आहे. म्हणजे हे ठीक आहे हे असं आहे का हे सगळ्याचे लग्न पार पाडून देते, ठीक आहे, असं व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामुळे आणि यायनं यायचं मोदीसोबत खूप या खटकला आहे, म्हणजे एक वेळा नाही आहे. आता ह्या माणूस का करू शकते मी तुम्हाला सांगतो. ह्या माणसाले इंडिया आघाडीनं उपपंतप्रधानाची ऑफर दिली आहे, पण उपपंतप्रधान हे पदच भारताच्या राज्यघटनेत नाही, ते असंवैधानिक पद आहे. काहीतरी नावाले मी उपपंतप्रधान आहे, ठीक आहे, ते उपपंतप्रधान पदाचे काही ठीक आहे म्हणजे काही महत्वच नाही आहे संविधानात नाही. नावाले उपपंतप्रधान, पण त्याले दोन चार दोन मंत्रालय देते स्ट्रॉंगवाले, त्या मंत्रालयात तो काम करते, पण उपपंतप्रधान म्हणून त्याला काही काम नाही राहत. म्हणून ते उपपंतप्रधान पद तर ह्या बापू घेणार नाही मले तरी वाटते. तुम्हाला सांगतो आता सध्या नितीश कुमार पाशी बारा जागा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा माणूस आहे चंद्रबाबू नायडू, आणि सध्या युद्ध छेडला आहे India alliance versus India versus N D A, ठीक आहे. आता तेलुगू देसम, चंद्रबाबू नायडू याची तेलुगू देसम पार्टी आहे, हिच्या सोळा जागा आहे. ह्या माणूस खूप महत्त्वपूर्ण भूमिका बजावून राहिला चंद्रबाबू नायडू, तेलुगू देसम सोळा जागा, सोळा जागा. हे किंग मेकर माणसं आहे आता, ठीक आहे, हे चेंज गेम चेंजर माणसं आहे. आता एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे सुद्धा इंडिया अलायन्स सोबत येऊ शकते भाऊ, कारण अस्तित्व टिकवायचं आहे. नाही तर ठीक आहे जर यायले पश्चाताप येत, कारण जागोजागी लोक शिवा मारते बरं. तुम्ही उद्धव ठीक आहे बाळासाहेब ठाकरे याच्याबद्दल प्रचंड सिंपती निर्माण झाली पक्ष फोडल्यामुळे, आणि बाळासाहेब ठाकरेची ओरिजिनल शिवसेना आहे त्याच्यामुळे खूप रोष लोकांमध्ये आहे, त्याच्यामुळे इतरत्र bjp याचा काही फायदा नाही झाला. bjp तेव्हा तेवीस जागा एकोणीसले हे याच कारणानं जिंकू शकली, कारण ठीक आहे शिवसेनेचा प्रचंड सपोर्ट होता आणि शिवसेनेचं प्रचंड मोठं प्राबल्य मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात आहे. पुन्हा येईनवाल्याचं अस्तित्व खतम करून टाकलं आता, त्यानं उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला म्हणजे तुम्ही समजून जा, ठीक आहे. आता एकनाथ शिंदे आहे, ह्या बी माणूस केंद्रात दावा ठोकू शकते, नाही तर ह्या माणूस सत्ताच नाही त्याची राहिली तर ईडी सीबीआय का घंट्या करून का मग, अबे ईबी ईडी सीबीआय का घंट्या करा, सत्ता आहे म्हणून ईडी सीबीआयचा वापर करे. हे सगळ्या लोकांना माहीत आहे का bjp कशी आहे आणि यायनं संवैधानिक संस्थाचा इलिगल वापर करून आपल्यावर, ठीक आहे, कशा ईडी सीबीआय वापरला आणि आपल्याला जबरदस्तीनं, ठीक आहे, पक्ष फोडून जा लागलं, हे एकनाथ शिंदे साहेबाला माहीत आहे. म्हणून ठीक आहे, पांढऱ्या दाढीवाल्याचं काळ्या दाढीवाल्यासोबत कवा वैरीन हे काही सांगता येत नाही आणि काळ्या दाढीवाल्याचं पांढऱ्या दाढीवाल्यासोबत जर झमकलं तर हे पक्ष सोडून जाईन, आली वेळ तर इंडिया अलायन्समध्ये विलीन होईल, नाही तर मग शिवसेनेत वापस चालले जाईल, असं बी होऊ शकते. हां ठीक आहे, का होईन तुम्ही पाहता एक दोन दिवसात लगेच, ठीक आहे, लगेच बातम्या येईन का, ठीक आहे, एकनाथ शिंदेच्या संपर्कात, ठीक आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, ठीक आहे, बरेचसे एकनाथ शिंदेचे खासदार इंडिया अलायन्सच्या संपर्कात, ठीक आहे, बरेचसे शिवसेनेचे खासदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात. तर हे तुम्हाला, ठीक आहे, ऐकायला येईल. ठीक आहे, कारण आता bjp काय, bjp पुन्हा, ठीक आहे, हे जे लोक आहे जे गेम चेंज करू शकते, ठीक आहे. मग दुसरा माणूस आहे जगमोहन रेड्डी, कारण हे शिवसेना जी आता आहे हे उद्धव ठाकरे साहेबाचाच प्रमुख गट होता आणि जगमोहन रेड्डी हे वाय एस आर काँग्रेस, तर काँग्रेसमधूनच, ठीक आहे, वाय एस आर काँग्रेस हा पक्ष जगमोहन रेड्डीनं काढला, कारण त्याचे वडील हेलिकॉप्टर दुर्घटनेत मृत्युमुखी पडले होते आणि त्याचे वडील मुख्यमंत्री होते. खूप लोकांचं प्रेम होतं आंध्र प्रदेशच्या जगमोहनवर. त्याचा मृत्यू झाल्याच्या नंतर कितीतरी लोकांना आत्महत्या केल्या आणि जगमोहन रेड्डी तेव्हा वयाच्या पंचवीस का तीसच्या घरात होते आणि ते मुख्यमंत्रीपद मागत होते. काँग्रेसनं त्यावेळेस त्याला दिलं नाही, ठीक आहे, कारण ते लहान आहे बा, पक्षात ज्येष्ठ नेते आहे, त्याचा मान आपण ठेवायला पाहिजे, पण यानं ऐकलं नाही आणि मग पक्षातून बाहेर पडून वाय एस आर काँग्रेस नावाचा पक्ष स्थापन केला होता. पण त्यानं पक्ष स्वतःच्या भरोश्यावर उभा केला आणि ठीक आहे तेलंगणामध्ये सत्ता आणली. ठीक आहे, त्याच्यामुळे या माणसाचं लय मोठं योगदान आहे, तेलंग आंध्र प्रदेशात सत्ता आणली. तर आता हे जे सगळे पक्ष आहे हे पक्ष, ठीक आहे, काम करून राहिले होते, ठीक आहे, हे चारही लोक इंडिया, ठीक आहे, एन डी एच्या सोबत आहे. आता एन डी ए म्हणजे मोदीच्या सोबत आहे आणि हे कवा बी मोदीचा गेम भरू शकते, कवा बी भरू शकते आणि मोदीचा गेम भरवणार आहे, कारण त्याला माहीत आहे का मोदी कसा आहे आणि त्याच्यामुळे मोदी सत्तेत असला पुन्हा ईडी सीबीआयचा वापर करण, पुन्हा लोकांच्या विरोधातले कायदे करण, ठीक आहे, आणि या देशात आगाऊचे कारभार करू शकते. म्हणून हे, ठीक आहे, कार्यक्रम करणार म्हणजे करणार. आता पहा हे कार्यक्रम, याची टोटल मारा, याची टोटल मारल्यावर तुम्हाला काय दिसते, तर याची टोटल मारल्यावर, ठीक आहे भाऊ, बारा जागा आहे. नितीश कुमार, नितीश कुमार डायरेक्ट पंतप्रधान पद मागू शकते.
बारा जागावर का? हो, बारा जागावर. तसंच असते खुर्ची वय, राजकारण असंच असते, कवा कोणाचा दिवस निघन काही सांगता येत नाही राजकारणात. ठीक आहे. ज्या माणसाने इंडिया अलायन्स स्थापन केली, ज्या माणसानं पुढाकार घेतला मोदीच्या विरोधात, तो पक्षातून बाहेर पडला, त्याच्या बारा जागा bjp सोबत आल्या आणि तोच आता बीजेपीच्या, ठीक आहे, <laughs> आता बारा जागा, ठीक आहे. त्याच्यानंतर चंद्रबाबू नायडू सोळा जागा, ठीक आहे. ह्याय माणूस पंतप्रधान पद मागू शकते, ठीक आहे. आता या दोघालेच मॅनेज करणे आहे आणि हे दोघं सोबत घ्यायला लागते, ठीक आहे. म्हणजे आता बारा आणि सोळा अठ्ठावीस, ठीक आहे, बारा आणि सोळा अठ्ठावीस हे सध्या एन डी ए सोबत मोदी सोबत आहे, ठीक आहे. आणि मोदीचं सरकार पाराचं असन तर हे चार लोक मोठे आहे. आता रामविलास पासवानचा सुद्धा पोरगा आहे, त्याच्यापाशी सुद्धा पाच जागा आहे, ठीक आहे. त्या जगमोहन रेड्डी येत नसन तर रामविलास पासवानच्या पोट्याला पटून इकडं घेता येईल, ठीक आहे. तोही एक माणूस आहे, त्याच्यापाशी पाच जागा आहे. हे पाच लोक सध्या गेम चेंजर आहे. एक रामविलास पासवानचं पोरगं ते याच्यात घेतलं नाही. बारा सोळा, बारा आणि सोळा अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि सात शिंदेच्या पस्तीस, पस्तीस आणि वाय एस आर काँग्रेसच्या चार, एकोणचाळीस, ठीक आहे. आता लक्ष द्या, आता दोनशे चौतीस जागा इंडिया अलायन्सच्या आहे. आताच पाहिलं आपण, इंडिया अलायन्सच्या जागा दोनशे चौतीस आल्या आहे, ठीक आहे. आता दोनशे चौतीस याच्यात दोनशे एक्क्याण्णव आहे, तर हे दोनशे एक्क्याण्णव मित्र पक्षाच्या पकडून आहे, बीजेपीच्या नाही. बीजेपीच्या दोनशे चाळीस आहे भाऊ, ठीक आहे. जादुई आकडा दोनशे त्र्याहत्तर साठी बीजेपीले जो पाहिजे तो आकडा काही पार झाला नाही. हे जे म्हणे अबकी बार चारसो पार, या घंटे हो चारसो पार, ठीक आहे. मग आता हो ठीक आहे, ते लोक वय लोक तेवढे रिकामी जागा, मराठीत एक म्हण आहे, ठीक आहे, तर ते रिकामी जागा ठेवा लागते, तुम्ही भरत जा त्या रिकाम्या जागा, ठीक आहे. तर आता लक्ष द्या, तर आता दोनशे चौतीस जागा याच्यात जर ह्या एकोणचाळीस ॲड केल्या, ठीक आहे, दोनशे चौतीस प्लस एकोणचाळीस ॲड केल्या, जादुई आकडा दोनशे त्र्याहत्तर, ठीक आहे, प्लस, कारण लोकसभेमध्ये पाचशे त्रेचाळीस जागा आहे आणि अर्ध्यापेक्षा एक जास्त जागा पाहिजे, ठीक आहे. मग आता याच्या अर्ध्या जागा किती बा, तर तुम्ही लावा ना हिशोब, ठीक आहे. आता दोनशे बहात्तर जागा पाहिजे आणि दोनशे बहात्तर इथं दोनशे त्र्याहत्तर होत आहे, ठीक आहे. दोनशे चौतीस प्लस एकोणचाळीस, दोनशे चौतीस प्लस एकोणचाळीस ह्या वाल्या, हा ह्या चौघाच्या मिळून नितीश कुमार जनता दल युनायटेड, चंद्रबाबू नायडू तेलुगू देसमच्या सोळा, एकनाथ शिंदेच्या सात, जगमोहन रेड्डीच्या चार, अशा दोनशे त्र्याहत्तर.
निलेश काळे म्हणतात, अयोध्येतील लोक रामभक्त आहेत, अंधभक्त नाहीत. महाराष्ट्रातील दोन पक्ष फुटू शकतात तर संपूर्ण भारतात चार पक्ष फोडायचं काय अवघड नाही इंडिया आघाडीला. सर, आता आम्हाला तुमच्यामुळे पॉलिटिक्ससुद्धा समजू लागले आहे. आम्ही आता एम पी एस सी सोबत कार्यकर्ते.
सुद्धा बनू. खऱ्या राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून यायला सर तुमचं खूप मोठं योगदान आहे. खरे गेम चेंजर तर तुम्ही आहे. राहुल गांधी खूप चांगले व्यक्ती आहेत, फक्त गांधी परिवारामध्ये जन्म झाल्यामुळे लोक विरोध करतायत, तरी यावेळेस थोड्या फरकाने बहुमताला मुकले. सर, तुम्ही घड्याळ बंद पाडले साडेदहाला, त्याबद्दल महाराष्ट्रीय जनतेच्या वतीने खूप खूप आभार.